सिटीलिंक बसच्या धडकेत एका शाळकरी मुलीचा जागीच मृत्यू, सोबत असलेले आजोबा देखील झाले जखमी. नाशिक रोड मालधक्का रोडवरील घटना. नाशिक महानगरपालिकेच्या सिटीलिंक बसचे अपघात दिवसेंदिवस वाढत चाललेले असून आतापर्यंत बऱ्याच नागरिकांचा जीव गेलाय आणि काहींना गंभीररित्या जखमी व्हावे लागले. त्यातच आज दिनांक दहा जुलै रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास नाशिक रोड मालधक्का रोडवरील मनपा सिटीलिंक बस डेपोमध्ये बसच्या धडकेत एका शाळकरी मुलीचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. त्याबाबत सविस्तर वृत्त असं की बस डेपोच्या आवारात जिजाबाई गवई यांची चहाची टपरी असून त्यांची नात सानवी सागर गवई ही लहान मुलगी राहत नाशिक रोड ही तिच्या आजोबासोबत शाळेतून चहा टपरीवर जात असताना सिटीलिंक बस चालकाने भरधाव वेगाने तिला धडक दिली आहे. या अपघातात तिच्या डोक्यावरून बसचे चाक गेल्याने तिचा जागेवर मृत्यू झालाय, तर तिच्या आजोबांना किरकोळ दुखापत झाल्याने त्यांना बिटको हॉस्पिटल येथे औषध उपचारासाठी दाखल केलाय. बस चालक हा मद्यधुंद अवस्थेत बस चालवत असल्याचं स्थानिक नागरिकांकडून सांगण्यात आलंय. सदर घटना परिसरात कळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली आहे. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी यांनी घटनास्थळी येऊन मृतदेह ताब्यात घेतलाय. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. या अपघाताचा पुढील तपास नाशिक रोड पोलीस करीत आहे.